नमस्कार shetkari बंधूंनो, मी संभाजी पाटील, Baramati tractors private limited या sheti अवजारे विक्री करणाऱ्या दालनातून आपल्याशी थेट संपर्क साधत आहे. ते नवीन पद्धतीनं जे डिझाईन झालेले जे मशीन आहे, श्री साई शक्ती किसान पाला pachat kutti mashin आपल्यासाठी घेऊन येत आहे. सध्या शुगर फॅक्टरीचा, साखर कारखान्याचा सीझन चालू होत असताना ऊसाची तोड झाल्यानंतर जे पाला पाचट खाली शिल्लक राहते ते बारीक करून जमिनीमध्ये त्याचं कंपोस्टिंग आणि आच्छादन म्हणून या मशीनचा वापर केला जातो. तर या मशीनची आपण डिटेलमध्ये माहिती घेऊया. चला तर पहिल्यांदा आपण हे मशीन ट्रॅक्टरच्या साहाय्याने कसं जोडलं जातं त्याच्याबद्दल माहिती देऊया. साधारणतः 45 HP पासून पुढील डबल क्लच असणाऱ्या कोणत्याही ट्रॅक्टरसाठी ही मशीन सुटेबल आहे. सुरुवातीला ट्रॅक्टरच्या या हुकमध्ये आपला हा हुक आता आम्ही काढून ठेवलेला आहे. इथे ट्रॅक्टरच्या हुकमधून जो मशीनचा हुक आहे याच्यामध्ये आपण पिन टाकून हे मशीन जोडलं जातं. त्यानंतर ट्रॅक्टरच्या PTOपासून मशीनच्या या PTOपर्यंत ही 16 इंची पुल्ली जी आहे ही पुल्ली पहिल्यांदा ट्रॅक्टरच्या PTOमधून ड्राईव्ह दिला जातो. 16 इंची पुल्लीवरून हा 9 इंचीचा ड्राईव्ह या 9 इंची पुल्लीवरती दिला जातो आणि 9 इंची पुल्लीच्या साहाय्याने ही मशीन रन करते. आता ही मशीन कशी रन करते हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. या बाजूला या पुल्लीवरून हा जो ड्राईव्ह आहे हा ड्राईव्ह आपण एका PTO शाफ्टच्या माध्यमातून आपण डायरेक्ट मधल्या गेअरबॉक्सला इथं जोडला जातो. या गेअरबॉक्समध्ये 9 दाती, 16 दाती आणि पलीकडे 9 दाती असे 3 प्रकारचे क्राऊन पिनियन याच्यामध्ये जोडलेले आहेत. 540वरनं 540च्या स्पीडनं हा खालचा आपला मोठा व्हॅक्यूम पंप फिरतो जो पाचट वर सक्शन करतो. त्याची लेंथ जी आहे ते 65 इंच आहे आणि त्याच्या व्हॅक्यूमने जेव्हा पाचट वर उचललं जातं तेव्हा पलीकडल्या बाजूला आपण एक 12 इंची पुल्लीचा ड्राईव्ह दिलेला आहे, जेणेकरून त्या ड्राईव्हच्या माध्यमातून मागे जे पाचट उचलून फेकलेलं असतं ते पाचट कटिंग करण्यासाठी हा जो कटर आहे ह्या कटरला या पुल्लीवरून, याच्या आतल्या बाजूला जी पुल्ली आहे या पुल्लीवरून हा ड्राईव्ह इथे दिला जातो आणि त्याच्यावरून ही 6 इंची पुल्ली फिरली जाते आणि त्याच्यानंतर हा कटर फिरला जातो. आणि या कटरमध्ये जे उचलून दिलेलं पाचट आहे ते पाचट तुम्हाला याच्या पाठीमागे कंपनीने 150 ब्लेडची अटॅचमेंटचा एक रोटर जोडलेला आहे की जो प्रति मिनिट 750 ते 900 इतक्या वेगाने फिरत असतो. म्हणजे उचललेलं पाचट जमिनीवरती अतिशय फास्ट गतीने हे जमिनीवरती मागे ड्रेन करावं लागतं. जर ते त्याचं स्पीड जर कमी असेल तर पुढील जो सक्शन करणारा फॅन आहे हा काम करायचा थांबतो. त्यामुळं फॅन सक्शन करणाऱ्या फॅनपेक्षा या ब्लेडला आपल्याला स्पीड जास्त द्यावं लागतं. त्यामुळं हा जो कटर आहे हा कटर मोकळा राहतो आणि पुढचा जो फॅन आहे तो पाचटसारखा उचलत राहतो. जर याला ब्लेडची संख्या जर वाढवली, काही मार्केटमध्ये आता चुकीच्या पद्धतीने लोक प्लीड करतात की आमच्या मशीनमध्ये ब्लेड वाढवलेला आहे त्यामुळे कटिंग चांगलं होतं. टोटल ही चुकीची पद्धत आहे. याला 150 ब्लेडचं आम्ही काय 200 ब्लेड करू शकतो, पण 200 ब्लेड केल्यानंतर याच्यामध्ये घास अडकू शकतो. याच्यामध्ये घास जर अडकला तर पुढील जो फॅन आहे हा फॅन पाचट उचलायचं बंद करेल. त्यामुळे याच्यामध्ये स्टँडर्ड टेक्निकली 150 ब्लेडची जी रचना आहे तीच बरोबर आहे. त्यामुळे याच्यापेक्षा जर तुम्ही ब्लेड वाढवले तर ट्रॅक्टरवरती लोड येणार. त्यामुळे 150 ब्लेडची संख्या जी आहे ती उत्तम आहे. त्याच्यानंतर हे कटिंग झालेलं जे आहे हे मागे भोंड्यावरती किंवा खाली सरीवरती पसरलं जातं. साधारणतः 5 mm पासून ते साधारणतः 25 mm पर्यंतचा तुकडा राहतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे कटिंग थोडंसं बारीक होतं. हिवाळ्याच्या दिवसामध्ये किंवा थोडासा पावसाचा एखादा शिडका झाला असेल, थोडंसं कटिंगला थोडंसं लेंथ थोडीशी जास्त राहते. हे करत असताना कंपनीनं याच्यामध्ये कॉम्प्रेसरची व्यवस्था दिलेली आहे. आता कॉम्प्रेसरची व्यवस्था जी दिलेली आहे ती कॉम्प्रेसरची व्यवस्था कंपनीनं एवढ्यासाठी दिलेली आहे की ट्रॅक्टरवरील जी समजा डस्ट असते रेडिएटरवरती किंवा एअर क्लिनरवरती ती साफ करण्यासाठी याच्यातून तुम्हाला पुढे एक पाईप दिला जातो आणि त्या पाईपच्या साहाय्यानं तुम्ही ती सगळी डस्ट साफ करू शकता. म्हणजे ट्रॅक्टरचा जो रेडिएटर असतो तो फ्री राहतो किंवा मोकळा राहतो. त्यामुळं ट्रॅक्टर लोडवर येत नाही किंवा त्या ट्रॅक्टरचं जे काय लेवल आहे हीटिंगची ती कमी राहते किंवा प्रमाणात राहते. अशी मशीन ज्या वेळेला आपण ट्रॅक्टरला जोडतो आणि शेतात चालतो तेव्हा ह्याची जी रचना आहे टायरची, टायर JK कंपनीच्या टायर्स या कंपनीने दिलेले आहेत, हे स्टँडर्ड आहेत. बाकी सगळे लोक जे आहेत ते लोकल वापरतात आणि लोकल वापरलं की मग त्याची खराबी वगैरे वाढते. त्यामुळं टायरसुद्धा कंपनीनं एका स्टँडर्ड कंपनीचे दिलेले आहेत. संध्याकाळचं आपण ज्यावेळेला मशीन ज्यावेळेस रस्त्यानं वागतो त्यावेळेला याला एक रिफ्लेक्टर कंपनीनं दिले आहे, ती रिफ्लेक्टर चमकतात, जेणेकरून आपल्याला रस्त्याने जात असताना रिफ्लेक्टर लावलेत की आपल्याला एक सेफर ड्राईव्ह आपल्याला याच्यामध्ये मिळतो. अशा पद्धतीने ही जी मशीन आहे ही मशीन मार्केटमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. मी तुम्हाला सांगितलं की या मशीनला 1,25,000 रुपये शासकीय अनुदान आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं मशीन शेतीमध्ये काम करते आणि आम्ही गेले कित्येक वर्ष ह्या मशीनचा परफॉर्मन्स आपण लोकांना सांगतो आहे. शेतामध्ये आच्छादन करून पाण्याचा ओलावा टिकवून ठेवण्यासाठी याची 100% तुम्ही पाचट कुट्टी करा. भविष्यामध्ये ही जी आता केमिकल फर्टिलायझर वगैरे वापरून जी जमिनी खराब होत चाललेल्या आहेत त्याच्यासाठी हे मशीन अवश्य तुम्ही वापरा, जेणेकरून तुमच्या जमिनी ज्या आहेत त्या व्यवस्थित राहतील. पुढच्या पिढीला आपण ती जपून ठेवू शकतो आणि कंपोस्टिंग जमिनीमध्ये पडल्यानंतर जमिनी हयाशी राहतात, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला ही जमीन हयाशी राहते. अशी ही आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणारी जी मशीन आहे, दिवसेंदिवस श्री साई शक्ती किसान पालाकुट्टी मशीनला दिवसेंदिवस मागणी वाढत आहे. Baramati ट्रॅक्टर्सच्या माध्यमातून आम्ही Baramati मध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण याचं वितरण करतो आहे. खाली दिलेल्या नंबरवरती आपण अवश्य आम्हाला कॉल करून आपण प्रत्यक्ष किंवा फोनवरती संपर्क करून अधिक माहिती आमच्याशी जाणू शकता. आपण दिलेल्या माहितीबद्दल काय शंका असाल तर आम्ही कायम आपल्या सेवेमध्ये आहे. धन्यवाद.